नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार साठ रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे चोवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.